असं नाही होत. हे तर माझी साईन पण नाहीये. शूट करे पुरा. कसं काय हे केलं?
मॅडम, फॉर्म आहे.
माझा फॉर्म कुठल्या बेसिसवर सबमिट केला?
फॉर्म इथे होता तुमचा. मी स्वतः पाहिला, फॉर्म इथे होता.
फॉर्म कुठल्या मॅडम?
अरे, तुमच्या आले.
मी सांगितलं, माझी बायको येऊन गेली स्वतः.
ऐक.
प्रॉपर शूट कर रे, प्रॉपर शूट कर.
फॉर्म इथे होता. ए, मी पाहिला फॉर्म इथे होता.
कसल्या कुठल्या बेसिसवर केलं? सूचक कोणीही करू शकतो. मी माझा फॉर्म मी भरलेला आहे.
मॅडम, एक मिनिट.
हे बाळा,
नाही, थांबा थांबा.
ऐक, सांग काय तुझा प्रॉब्लेम?
नाही नाही नाही, मग तुम्ही माझा जे फॉर्म आहे ना,
तुझा प्रॉब्लेम आहे ना, काय सांगून घे, काय सांग.
तुम्ही ऐका ना.
अरे थांबा ना, तुम्ही बोलूया ना, बोलूया ना.
काय पण केलेलाच नाहीये बॅकआउट.
अहो साहेब,
ते आलेच नाही तर ते तो कसे काय करणार?
मग
आलाच नाही, मी तर क्लिअर सांगितलंय.
अरे सांगा मॅडमला, सांगा ना, ऐक.
तुमचा अर्ज द्या मला.
मग तुम्ही कशा थांबवता? तुम्ही बाहेर निघा.
अरे.
चेक कर. आता म्हणजे मी परत अर्ज करू.
अहो, ऐका. तुमचा अर्ज द्या की मी नव्हतं त्यांना सांगितलेलं.
अर्ज तुम्ही
कोणालाच कोणी सांगितलेलं नाही मॅडम.
अर्ज लेखी अर्ज तुम्ही
हो.
तुम्ही रबर देऊन नाव विचारत होता
आता बसा. अर्ज घ्या,
बस कर.
नंतर पाठी घेतले.
अर्ज घ्या, अर्ज घ्या.
हा हो, या या, आतमध्ये या, आतमध्ये या आणि प्रेसला घेऊन या.
माझ्याकडे व्हिडिओ आहे.
हो हो, तुम्ही अर्ज इथे द्या ना, तिथे बसून.
हा, या प्रेसला घेऊन या.
ए थांब रे जरा, थांब.
अहो,
ए थांब ना जरा, तू
साहेब,
ए तू जरा थांब ना,
तू गप्प बस ना जरा.
हे बघा.
शांत बस ना. तू जरा शांत, तोंड शांत ठेव एकदम.
हा, तू इथं बस, अर्ज द्या
पुरं शूट कर रे. द्या द्या मॅडम, अर्ज काय देते द्या.
पेपर द्या, पेपर द्या,
नाही नाही, तुमचा अर्ज द्या की तुमचे तुम्ही नव्हते पाठवले.
द्या ना मॅडम, आता अर्ज देतो.
द्या ना मग.
कागद द्या, पेपर द्या.
तुम्ही मला क्लिअर करून द्या काय ते.
अरे द्या ना तुमचं.
अरे तुम्ही लेखीमध्ये द्या आम्हाला की आम्ही केलं नाही. लेखीमध्ये तुम्ही दिलं.
अहो, तुम्हाला
ए तू बस रे तिकडे, तू बस एक घेते इकडे.
अरे थांब ये, थांब ना इकडे, ये बाळा, तू इकडे इकडे इथे इथे बस इथे.
तुझा अर्ज लिहून घ्या सर. आणि मला मला माझं हे नाव पाहिजे. कट करा तिकडे, नवीन लिस्ट काढा.
करते ना, म्हणून तर तुमचा अर्ज द्या.
हा करा करा. या ना, तुम्ही लिहून घ्या.
अहो, तुम्ही अर्ज द्या मला.
ए तू जरा 2 मिनिटं थांब, शांत बस एकदम.
तुम्ही इकडे
हे बघा, हे बघा, हो साहेब, तुम्ही मला अर्ज द्या की मी त्या माझ्या सूचकाला पाठवलेलं नव्हतं, त्यामुळे माझं हे मला मान्य नाही, माझं हे करा द्या.
हा हा, बोला बोला मॅडम. बरोबर.
माझं अजून वेळ नाही
Done
इकडे हो साहेब, इकडे
गेलेली, माझी यादी नाही गेलेली.
done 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 done. Shoot करे पूर्ण शूट.
मी सांगतो, घ्या. हो बसेल.
मॅडमची यादी का? जीवन जीवन.
रायटिंग प्रति
भास्करजी आतमध्ये या, आतमध्ये या, आतमध्ये या.
निवडणूक,
हा लॉक आहे.
प्रति निवडणूक कार्यालय,
आनंदजी, तुम्ही कुठल्या बेसिसवर माझा फॉर्म हे केला?
समिती, प्रभाग समिती क्रमांक 5.
तुम्ही तुम्ही मी तुम्हाला फोन केला, तुम्ही कुठल्या बेसिसवर केला?
त्यांचा काय पुन्हा ब ब
अरे तुम्ही मित्र आहेत का काय आहेत?
विषय
मला हेच नाही समजत आहे.
विषय काय लिहायचं आहे? अर्ज, माझा अर्ज
मित्र आहेत का काय आहेत तुम्ही? मित्र आहेत की काय आहे तुम्ही? काय आहे? हा,
कायमस्वरूपी ठेवण्यात यावा.
हो चव्हाण साहेब,
तुम्ही आले कशाला? तुम्ही आता येऊन हे करा, ठीक आहे.
कायमस्वरूपी कायमस्वरूपी ठेवण्यात यावा.
मला फोन रिटर्न नाही घ्यायचं. तुम्ही या, माझ्यासाठी या. हा
चव्हाण.
फोन आम्ही स्वतः तुम्हाला फोन केले
ते बाळा.
तुम्हाला फोन करायचा मी.
खात्री केल्या करण्यासाठी.
मॅडम, मी मुद्दामून फोन बंद ठेवलाय. मला वरतून प्रेशर आहे, वरतून प्रेशर आहे,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आम्ही ऐकून घेतो ना तुमचं.
असेल ना बाबा.
वरतून प्रेशर आहे. तुम्हाला आता मी नावं घेऊ का इकडे?
अरे ठीक आहे ना, पण आम्हाला काय माहिती?
तुमचं ऐकतो ना आम्ही, ऐकतो आम्ही.
हा मग मॅडम, तुम्ही समजा ना, फोन बंद ठेवलं काहीतरी आहे. माझा माणूस सकाळपासून
अरे हो ना
आम्हाला काय
इकडे उभा आहे.
बाबा,
खात्री करण्यासाठी
ठीक आहे, ठीक आहे,
पण ते खात्री करण्यासाठी.
तुम्ही आलात आता,
हो चव्हाण साहेब,
ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
तुम्ही स्वतःहून सांगता ना, देतो आम्ही तुमचा अर्ज.
विश्वास चव्हाण.
ठीक आहे.
विश्वास, हो, वडिलांचा विश्वास आहे ना?
विक्रम विश्वास चव्हाण.
हा हा, नाही, बरोबर झालं चव्हाण.
शूट छोड मत, लाईव्ह जा.
मी या निवडणुकीमध्ये अर्ज भरला होता, तो अधिकृत झालेला आहे.
लाईव्ह करा.
कधी? 30 तारखेला ना? दिनांक 30ला अधिकृत झाला आहे.
प्रदीप, शूटिंग कर तुझ्या मोबाईल.
दिनांक 30
पूर्ण शूट कर.
12, नाही ते सॉरी, 30/12 ना,
करतो ना.
अरे माझ्या तो झालाय.
30/12/2000
लाईव्ह जाते त्याच्यावर.
मेरे स्पीड आहे, मेरा स्पीड.
हा, लाईव्ह दादागिरी लाईव्ह ना.
रोजी.